आज आपण आणीबाणीच्या परिस्थितीत रशियन भाषेत मदत कशी मागायची ते शिकणार आहोत. जर तुम्हाला मदत हवी असेल तर रशियनमध्ये "Мне нужна помощь" असे म्हणा. "Мне нужна помощь" असे ओरडून सांगा. अधिक नम्रतेने मदत मागण्यासाठी "Пожалуйста, помогите" असे म्हणा. "Пожалуйста, помогите" असे म्हणून तुम्ही मदत मागू शकता. जर तुम्हाला रुग्णालय किंवा पोलीस स्टेशन शोधायचे असेल तर "Где находится" हा प्रश्न उपयुक्त आहे. "Где находится больница" म्हणजे कुठे आहे रुग्णालय? जर तुम्हाला वैद्यकीय मदत हवी असेल तर "Мне нужен доктор" असे म्हणा. जर तुम्हाला तातडीने डॉक्टरची गरज असेल तर "Мне нужен доктор скорая" असे म्हणा. कोणाचा तरी फोन करायची गरज असेल तर "Позвоните" हा शब्द वापरा. "Позвоните полицию" म्हणजे पोलिसांना फोन करा. आशा आहे की हे वाक्य रशियामध्ये तुमच्यासाठी उपयुक्त ठरतील. अधिक व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा.